टायगर पुरातून गाडी बाहेर काढत आहेत आमचे टायगर. कायम सहकार्य करण्यास पुढे असतात. फोन केले गेले, आमचे टायगर हजर झालेले आहेत गाडी बाहेर काढण्यासाठी. तरी टायगरचे हार्दिक अभिनंदन. कधी पण फोन करा टायगरला, कायम मदतीला हजर असतात. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. ओके, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे. एक नंबर गाडी काढलेली आहे टायगरनं आमच्या. नाद करा नाही टायगरचा. गाडी बाहेर आलेली आहे व्यवस्थित. टायगरचं हार्दिक अभिनंदन.
शुभेच्छा.
एक नंबर. नाद करायला नाही मशीनचा. कसे आहेत? नाद करायला नाही म्हशी, एक नंबर म्हशी आहेत. मित्रांनो, पूर ओसरलेला आहे आता. आमची बैते गल्ली, कृष्णराज महाडिक युवा मंच, बैते गल्ली गल्ली. तरी पाणी आता इथपर्यंत आलेलं आहे. हळूहळू पाणी खाली जात आहे.
चोरांनी असं चोरून नेलेलं आहे हे कटडा. पाणी चालू करण्यासाठी तिकडे कोल्हापूर महानगरपालिकेची पाण्याची स्कीम आहे पुढे आणि हा रोड केलेला आहे पाणी चालू करण्यासाठी जाण्यासाठी. चोरांनी हे पण चोरून नेलेलं आहे. काय करायचं चोरासनी? हा, कमी पडे यासनी धरून सोटकं द्या पाहिजे चोरासनी. बरोबर का नाही सोहम? चोर गावले की सोटकं द्यायचं बघ चोरासनी. पाणी बघा मित्रांनो, परिस्थिती अजून पाणी भरपूर आहे नदीला. परिस्थिती कायम आहे, तरी कोणीही नदी जवळ येऊ नये. बघू शकता मित्रांनो, अजून पाणी भरपूर आहे. पाणीच पाणी आहे अजून. अजून काय ओसरलेलं नाही एवढा जास्त. पुराची भीती कायम आहे अजून.
हनुमंतवाडी रोड पूर्णपणे.
हा हनुमंतवाडी रोड पूर्णपणे पाण्यात आहे, बंद आहे. चारही बाजूनं पाणी, सगळ्या उसात पाणी आहे. मी येणार तुमच्या व्हिडिओमध्ये. आमचे मित्र जरा बघून द्या म्हणून सोम पण आलेला आहे. शिस्ता शिस्ता त्याला चालवत आणलेला आहे, तरी वळलेला आहे खडखडीत. आणि योगेश, आमचे मित्र योगेश सुतार. तरी आमच्या व्हिडिओला मित्रांनो लाईक अँड शेअर करा. आजचा व्हिडिओ, आजची परिस्थिती, सायंकाळी 5 वाजलेले आहेत. आज वार मंगळवार. परिस्थिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या दिसेल. ओके, लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.
आणि शिस्तात यायचं या रोडनं, पाय घसरू शकतात, सावधानी. हा मित्रांनो, पाण्याची टॉकी बघा मित्रांनो, इथं आहे ही. पाण्याला अजून स्पीड आहे भरपूर. परिस्थिती अजून कायम आहे.
ह्या रोड असल्यामुळं आम्ही इथपर्यंत येऊ शकलोय. हे पाणी स्कीम कोल्हापूर महानगरपालिकेची इथे स्कीम आहे, इथून पाणी पुरवठा होतोय. चोरांनी पाक गायब केले हे लोखंडी अँगल सगळं. काय करा या चोरासनी तर हे पण कमी पडले. गावले की यासनी शुपला शॉटच द्यायचं वनटास पैकी तुडवायचीच बघा यासनी. काय गावत्यात ही रात्री नेत असल्यावर काय गावणार आहेत. तरी पुराचा धोका अजून कायम आहे. पूर अजून ओसरलेला नाही एवढा पाहिजे तेवढा, अजून पाणी भरपूर आहे नदीला. तरी आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ मित्रांनो. ओके, इथनं दंगा मस्ती करत आल्यावर डायरेक्ट पाण्यात, डायरेक्ट टँकमध्ये तुम्ही जाऊ शकता. त्यामुळे इथनं सावधान शिस्तात चालायचं बघा. आता पाऊस नाही म्हणून आम्ही व्यवस्थित आलोय. पाऊस असल्या इथनं पाय निसटतात, तीही खबरदारी घ्यायची मित्रांनो.
फोटो काढताना पण व्यवस्थित.
फोटो काढताना इथं सेल्फी वगैरे काय काढा आला असा आणि येऊच नका मुळात. हे काय सेल्फी पॉईंट नाही आहे. हे तुम्हाला खास आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेलो आहे, नाही तर आम्ही पण आलो नसतो. तुम्ही पाणी केवढं आहे पाणी केवढं आहे म्हणून खाली येणारा बघाय, ते तुम्ही याय नको म्हणून याची दक्षता घेऊन आम्ही आलेलो आहे तुम्हाला दाखवण्यासाठी केवढं पाणी आहे हे. योगेशला म्हणलो चल बाबा शिस्ता शिस्तात जाऊया आपण आणि घेऊन या म्हणून योगेशला पण मी घेऊन आलोय मित्र. शिंगणापूरची मित्रांनो पाणीच बघा, अजून पाणी भरपूर आहे नदीला, पाणीच पाणी. ही पाण्याची टॉकी आमची नदीजवळची. मित्रांनो योगेश होता. आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक अँड शेअर करा. इंस्टाग्राम पण माझं चॅनेल आहे मित्रांनो, Vijay Mardane7248 Instagram, आणि यूट्यूबला पण तेच नाव आहे. तरी तुमची साथ अशी कायम असून दे. ओके, बाय बाय, धन्यवाद.